सकाळी जाग आल्यावर आदितीनं आधी मोबाईल बघितला. तिच्या I love यूच्या लांबलचक मेसेजवर त्याचा सेम टू you असा मेसेज होता. आधी तर आदिती जरा नाराज झाली की माझ्या मनातील भावना मी मांडल्या, मग हा का लपवतोय? सेम टू you ऐवजी जर त्याच्या भावना मांडल्या असत्या तर? पण जाऊ दे, मी ठरवलं ना की त्याला वेळ घेऊ दे. त्यानं फ्लाईटमधले फोटो तिला पाठवलेले. त्याच्या फोटोवर कमेंट्स देऊन ती आवरायला निघून गेली. दुपारच्या दरम्यान तिनं त्याला मेसेज केला की ऑल सेटल? त्यानं रिप्लाय केला येस. त्याचा मेसेज बघून तिनं कॉल केला. कसा पोहोचला, कुठं थांबताय, प्रवास वगैरे गोष्टी झाल्या. बराच वेळ दोघं बोलत होते. आदितीला खरं तर मेसेजबद्दल बोलायचं होतं, पण ती टाळत होती. अमेय पण भरभरून बोलला, पण त्यात मेसेजचा कुठेही त्यानं उल्लेख केला नाही. नेदरलँड्सला गेल्यावर आधीच दोघांच्या वेळा बदलल्यात आणि त्यात भरीसभर अमेयला काम खूप जास्त दिलेलं. वीकेंडला तिथले लोकेशन फिरण्यात, नवीन लोकांना भेटण्यात, वेगवेगळे बार, क्लब्स बघण्यात जायचा. त्यामुळं आदितीला तो खूप कमी वेळ देऊ शकत होता. तिनं फोन केला तरी पाच मिनिटंच तो बोलायचा. बिझी आहे, कामात आहे, फ्रेंड्स वाट पाहत आहे म्हणून तो ठेवून द्यायचा. सुरुवातीला तर आदितीनं दुर्लक्ष केलं, पण नंतर तिला या गोष्टींचा राग येऊ लागला. ठीक आहे, क्लायंट लोकेशन आहे, कामं असतात. वीकेंडला ऑफकोर्स एवढ्या दूर गेल्यावर तिथल्या लोकेशन्स तर बघायलाच हव्या. पण याचा अर्थ असा नाही की जरा पण वेळ देणार नाही. तिनं ठरवलं की मीच का याला सारखा फोन करायचा, याला पण वाटू दे जरा. आज ती बऱ्याच दिवसानंतर रात्री जेवणानंतर गप्पा मारत बसलेली. वहिनी चिडवायला लागली. हम्म, आज कोणाला तरी आमच्यासाठी वेळ मिळाला तर. अमेयने कसा देऊ दिला? आदिती, वहिनी, अगं सध्या वर्कलोड होता म्हणून जमत नव्हतं. अमेयच काय मधेच. वहिनी, मधेच? आता अमेयच येतील मध्ये. पण thanks म्हणायला लागेल त्याला. कशासाठी? मग त्यानं एवढा वेळ देऊ दिला आम्हाला. आदिती, अगं आम्ही काय तासनतास नाही बोलत. वहिनी, दात दाखवून आम्हाला काय माहीत. थोडा वेळ गप्पा मारून ती झोपली. दुसऱ्या दिवशी पण आदितीनं त्याला फोन केला नाही. तिची इच्छा खूप झाली, पण तिनं कंट्रोल केलं. तिला वाईट पण वाटत होतं. खूप उदास वाटत होतं. रम्य अशा सकाळी अचानक आकाशात मळभ आल्यावर उदास वाटतं तसं होत होतं. कामात तिचं लक्षच नव्हतं. सारखं फोनवर लक्ष जात होतं. कोणाचाही फोन आल्यावर त्याचा विचार मनात येत होता.
तिसऱ्या दिवशी अमेयनं फोन केला. तिनं खरं तर ठरवलेलं की पहिला फोन उचलायचाच नाही. पण फोन बघून तिलाच धीर धरवत नव्हता. कधी एकदा त्याचा आवाज ऐकते असं तिला झालेलं. रागही आलेला. एकंदरीत राग, काळजी, प्रेम या सगळ्या संमिश्र तिच्या भावनांनी तिला फोन उचलायला भाग पाडलं. आदिती: हॅलो. अमेय: हाय आदू, कुठे आहेस? काल फोन नाही केलास? रागात होती, पण तिला रागात बोलायचं नव्हतं. फक्त राग आला आहे हे दाखवायचं होतं. तसा तर फोन मी परवा पण नव्हता केला. अमेय: अरे हो, परवा पण नाही केला. का नाही केला? मला वाटलं तू बिझी असणार. बिझी असलो तरी पाच मिनिटं तर बोलू शकतो आपण. मी बोलू शकते, पण तुझं माहीत नाही मला. ओके. आदिती का चिडतेय? मी कुठं चिडतेय? तू चिडतेयस. आदिती चिडून, नाही. अमेय: मला काय कळत नाही? मला नाही माहीत. आदिती: अगं मी इकडे क्लायंट लोकेशनला आहे, फिरायला नाही आलोय. You know how's workload here. रात्री उशिरा घरी जातो रोज मी. Aditi: I know what does it mean. I know about workload at client's location. Amey: मग तरी असं का करतेस? मी सॉफ्टवेअर फील्डमधल्या मुलीला का सिलेक्ट केलं? कारण ती समजून घेईल न सांगता. मग मी समजून घेत नाही का? मग का चिडतेय? आणि मी फोन नाही केला तर तू तरी कुठे केला? आदिती: लास्ट टाईम कधी तू मला स्वतःहून फोन केलेला? तुला स्वतःला लक्षात राहतं का करायचं? अमेय: मग आता कोणी केला आहे? तू जरा समजून घे. आदिती: वीकडेजचं समजतं रे, पण तू तर वीकेंडला पण अवेलेबल नसतोस. आदिती: मला परत कधी फॉरेनला यायचा चान्स मिळेल माहीत नाही. पुन्हा इथल्या लोकेशन बघायला मिळणार नाहीत. आणि क्लायंटच्या वीकेंडला ॲक्टिव्हिटी असल्यावर नाही म्हणू का? हे असे लैला मजनूसारखं तासनतास बोलत बसायला एवढा वेळ नाही आणि मला जमत पण नाही. आदिती: I know that. तासनतास बोलायची अपेक्षा तर नाही माझी पण. पण निदान. अमेय: बोल. I know तुझं माझ्यावर प्रेम आहे. तू बोललीस पण. मलाही तू आवडतेस. पण ते असं सारखं व्यक्त करायला मला नाही जमत. तासनतास बोलायला, सारखं I love you, miss you बोलायला मला अजून नाही जमत. तासनतास बोलणार तरी काय? सुचायला हवं ना. आदिती: बोलायला लागलो की विषय आपणेआप सुचतात. पण मुद्दा तो नाही. मग? पाच मिनिटं तर वेळ काढून फोन करू शकतोस तू. दोन मिनिटं कोणीच बोललं नाही.
Amey, okay, I am sorry. मी करेल फोन. आदिती, अगं काही महिन्यात आपलं लग्न होईल. मग आहेच जबाबदाऱ्या, प्रेम, रुसवा फुगवा, भांडणं. कशाला आत्ताच लोड घ्यायचा? आपली बॅचलर लाईफ संपण्याआधी पूर्ण एन्जॉय करूया ना. मग आहेच आपण, नाही का? तोपर्यंत प्लीज समजून घे. परत कधी मी इथे येणार आहे का? आदिती पॉज घेऊन, ओके, ठीक आहे. ओके आणि सॉरी. ठीक आहे, चल मी आता ठेवते. अमेय, बाय. आदिती आणि अमेयचं भांडण मिटलं. अमेय पाच मिनिटं का होईना फोन करायचा. नाही करता आला तर मेसेजवर बोलायचा. नेदरलँड्स खूप एन्जॉय करत होता. तिकडच्या लोकेशन्स, क्लब सगळी पालथी घालत होता. नाईट आऊट, बाईक रायडिंग सगळं एन्जॉय करत होता. इकडं आदितीला सारखी त्याची आठवण यायची. आदितीच्या मनात अजून प्रश्न यायचा की याच्या मनात माझ्याविषयी भावना आहेत की नाही? बोललेला तसा तो की त्याला आवडते मी, पण इतर कपल्ससारखा आपल्या नात्यात अजूनही तो रोमान्स नाही याची तिला खंत वाटत असे. इतर कपल्समधील तो तिला जसं तिला छेडतो, मधाळ बोलतो, मग ती लाजते, ते तासनतास बोलणं, निम्म्या रात्रीही कधीकधी फोन करणं हे सगळं ती ऐकून होती. हे सगळं तिलाही अनुभवायचं होतं. पण अमेय असं काहीच करेना म्हणून ती उदास होई. लग्न ठरल्यापासून ते लग्नापर्यंतचा काळ हा सुवर्णकाळ असतो असं म्हणतात. अर्थातच असतो. एकमेकांना जाणून घेणं, समजून घेणं, एकमेकांच्या आवडीनिवडी जाणणं, हळूहळू प्रेमात पडणं, एकमेकांशिवाय राहू न शकणं, एकमेकांचा आवाज ऐकण्यास सतत आतुर असणं, प्रेमात पडण्यासाठी हे दिवस पुरेसे असतात. खरं तर या दिवसात ते मनानं एकमेकांच्या खूप जवळ येतात. हा माझा किंवा ही माझीच ही भावना अलगद उमलत जाते. पण या दिवसांनी आदितीच्या आयुष्यात मात्र काहीच बदल झाला नाही. हे गोल्डन डेज मिस झाले असं तिला वाटत असे. बघता बघता दोन महिने संपले. अमेय परत येणार त्या दिवशी त्याची फ्लाईट रात्रीची होती. मग यावेळीही आदितीला त्याला रिसीव्ह करायला एअरपोर्टवर जाऊ शकली नाही. तीन महिन्यांपासून ते एकमेकांना भेटले नव्हते. आता डायरेक्ट लग्नातच ते एकमेकांना पाहणार होते. आता लग्न एक महिन्यावर येऊन ठेपलं होतं. लग्नाच्या तयारीमध्ये दोघेही खूप बिझी झालेले. काय घालायचं वगैरे सगळं डिस्कशन त्यांच्यात होत होतं. आदिती पण घरच्यांना वेळ देत होती. नंतर घरी एवढे दिवस राहता येणार नाही म्हणून शक्य तितका वेळ ती घरच्यांना देत होती. अमेयचा कॉन्टॅक्ट वाढण्याऐवजी कमी झालेला.
आदितीच्या हे लक्षात आलं, पण लग्नच एवढ्या जवळ आलेलं की असेल कामात म्हणून तिनं दुर्लक्ष केलं. तिलाही भरपूर कामं होती. बघता बघता एंगेजमेंटचा दिवस उजाडला. सकाळी एंगेजमेंट, संध्याकाळी हळद आणि दुसऱ्या दिवशी लग्न असा साधारण कार्यक्रम होता. आदिती खुश होती, उत्सुक होती, कारण ज्याच्यासोबत आपलं पूर्ण आयुष्य काढायचं आहे तो जोडीदार शेवटी तिला मिळणार होता. शिवाय तिचं त्याच्यावर मनापासून प्रेम होतं. टेन्शनमध्ये पण होती ती, कारण सासरी जाणार, तिथे सगळे समजून घेतील नाही घेतील, कसे असतील हे प्रश्न तिला सतावत होते. माझं काही चुकलं तर मला काही बोलतील का, मला तिथं पटकन रुळता येईल का, असे एक ना अनेक प्रश्न मनात येत होते. दुसरीकडे अजूनही तिला अमेय पूर्णपणे समजला नव्हता. ते एक वेगळं टेन्शन तिला होतं. काळजी करत होती की तिच्याविना तिच्या आईवडिलांना काही करमणार नाही. ते उगाच रडत बसतील, माझी काळजी करत बसतील, मी खुश आहे की नाही याची चिंता करत बसतील. दुःखी होती कारण तिच्या आईवडिलांना, दादा वहिनीला तिला सोडून जावं लागेल. आजपर्यंत जगत आलेलं आयुष्य आता बदलेल. आता आपलं वागणं बोलणं जपून करायला लागतील. जबाबदाऱ्या येतील, त्या जबाबदाऱ्या वेळेत पार पाडायला लागतील. अशा अनेक संमिश्र भावना तिच्या मनात सारख्या तरळत होत्या. तिला असं बघून घरातील सारेच तिला समजावत होते. लग्न गावाकडं होतं. आदिती मस्त तयार झाली. आदिती खूप सुंदर दिसत होती. तिच्या मम्मीनं तिची दृष्ट काढली. अमेय पण हँडसम दिसत होता. अमेय आदिती एकमेकांना बघतच राहिले. अंगठी एक्सचेंज करताना त्याच्या हाताच्या स्पर्शानं आदिती मोहरून गेली. सगळे विसरून ती तो क्षण एन्जॉय करत होती. अमेय पण खुश होता. ते थोरामोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला प्रत्येकाकडे जात होते. म्हाताऱ्या बायका किती सुंदर जोडा आहे म्हणून कपाळाला बोटं मोडत होत्या. त्यांचे फ्रेंड्स त्यांना how lucky यार म्हणून चिडवत होते. अमेयचा फ्रेंड त्याला म्हणाला की नशीब काढलंस अम्या, छान बायको मिळाली. ते असं म्हणताच अमेय आदितीकडे बघत होता. दोघांची नजरानजर झाल्यावर दोघेही गोड हसत होते. त्यांच्या अशा बघण्यानं आदितीला कळून चुकलं की त्याला मी पसंत आहे. तिचं एक टेन्शन कमी झालं. साखरपुडा झाल्यावर एका बाजूला मोठे आणि एका बाजूला यंग लोकांचा ग्रुप जमला. मोठे लोकांच्या लग्नात द्यायच्या ठरलेल्या गोष्टींची देवाणघेवाण चालू होती. आदितीच्या वडिलांनी मुलीला तीस तोळे सोनं आणि तीन लाख रुपये द्यायची बोली केलेली. ते त्याच्या वडिलांकडं सुपूर्द करून त्यांनी गळाभेट घेतली. आदिती आणि अमेय आपापल्या ग्रुपमध्ये बोलण्यात व्यस्त होते. संध्याकाळी आदिती आणि अमेयला हळद लागली. अमेयच्या उष्ट्या हळदीनं आदितीचं गोरं रूप अजून खुललं होतं. बाकी कार्यक्रम पण व्यवस्थितरित्या पार पडले. आदितीचे मम्मी पप्पा समाधानी दिसत होते.
आपल्या मुलीला चांगलं सासर, चांगला नवरा मिळाला याचं त्यांना समाधान होतं. शिवाय आदिती पण खुश दिसत होती. अजून काय पाहिजे आईवडिलांना? रात्री आदितीला फार रडू येत होतं. घरच्यांना सोडून जाणं तिच्या जीवावर आलेलं. घरचेही खूप रडत होते. पंचवीस वर्षांचा सहवास होता एकमेकांसोबत. इतक्या सहजासहजी सोडताना खूप त्रास तर होतो, पण समाजाचा नियम तर मोडता येत नाही ना. एक ना एक दिवस मुलीला सासरी जायलाच लागतं. दुसऱ्या दिवशी पहाटे सगळ्यांचीच गडबड चाललेली. कोणी मेकअपमध्ये बिझी, कोणी पाहुण्यांची सरबराई करण्यात, कोणी सगळं नीट झालं का ते देखरेख करत होते, कोणी येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करत होते, कोणी पुजारींना लागणाऱ्या सामग्री पुरवत होते, कोणी लहानग्यांना सांभाळत होते, कोणी म्हाताऱ्या लोकांची देखभाल करत होते. आदिती आणि अमेय मात्र आपापल्या वधूवर कक्षात विचारात हरवलेले. आदिती ॲज युज्युअल सगळं नीट होईल ना, काही रुसवा फुगवा होणार नाही ना या टेन्शनमध्ये होती. अमेय पण खोलवर काही विचार करत बसलेला. लग्नाच्या ड्रेसमध्ये दोघेही खूप छान दिसत होते. लग्न लागलं. सगळ्यांनी वधूवरांवर अक्षदा टाकून त्यांना आशीर्वाद दिले. अमेयने आदितीच्या गळ्यात मंगळसूत्र घातले. सिंदूर भरताना त्याच्या लक्षात आलं की आदितीचे डोळे पाणावले आहेत. त्यानं तिला विचारलं, काय झालं? ती म्हणाली की माझ्यासाठी हा प्रसंग खूप अनमोल आणि आनंददायी आहे. माझ्या आयुष्याचा सच्चा जोडीदार मला मिळाला. त्याच्यासोबत मी माझे सुखदुःख, माझे सिक्रेट्स, माझे वीकनेस सगळं सगळं शेअर करू शकते. फक्त तेच नाही तर माझं आयुष्य, माझं यापुढील जीवन मी त्याच्यासोबत घालवू शकते. असा जोडीदार मला मिळाला. माझ्या डोळ्यातील अश्रू हे समाधानाचे आहेत. कुठल्याही मुलीच्या आयुष्यातील हा क्षण असाच आनंददायी असतो. आदितीचं ऐकून अमेय मात्र टेन्शनमध्ये आला. अमेयला असे पाहून त्याचा एक मित्र त्याच्या कानात कुजबुजून गेला की काय भाऊ, हनीमूनचं टेन्शन आलंय का? तो हसत नाही म्हणाला. फेरे झाले, जेवणं उरकली आणि पाठवणीची वेळ झाली. सकाळपासून मनात अश्रू दाटून ठेवलेल्या आदितीनं अश्रूंना मोकळीक दिली. प्रत्येकाची गळाभेट घेऊन आदिती रडत होती. तिला असं वाटत होतं की हे क्षण इथेच थांबावे, वेळ थांबावी. पण वेळ का कधी कोणासाठी थांबली? अखेर पाठवणी झाली. गावाकडील घरी तिचा गृहप्रवेश केला. छान पार पडला. अमेयच्या आईनं दोघांची नजर उतरवली. पाहुणे वगैरे आदितीला भेटत होते. तिला काय हवं नको ते पाहत होते. रात्री आदिती आणि तिच्यासोबत कलवरी म्हणून आलेल्या वहिनीची सोय एका रूममध्ये केलेली. आदिती रूममध्ये गेल्यावर परत रडायला लागली. वहिनी तिला समजावत होती. रात्रभर तिला नीट झोप आली नाही.
नवीन जागा, त्यात सासर. दुसऱ्या दिवशी आदिती आणि वहिनी लवकरच उठल्या. हळद उतरवायचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सत्यनारायणाची पूजा होती. पूजेला आदितीनं काठापदराची साडी, केसांवर गजरा आणि हलकासा मेकअप केलेला. तरीही खूप सुंदर दिसत होती ती. पूजा यथासांग पार पडली. दिवसभर पाहुण्यांमध्ये आदिती व्यस्त होती. या सगळ्या गडबडीत अमेयनं तिचं साधं बोलणं देखील झालं नव्हतं. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा उर्वरित भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल आणि तो भाग बघायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कथा आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.